नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता केळीच्या बागेमध्ये आहे आणि तुम्ही जर व्यवस्थित बघाल तर सगळी खालची पानं काढून टाकलेली आहेत शेतकऱ्यांनी. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे आता की पानं काढणे योग्य का अयोग्य? याचे दोन उत्तर आहेत. म्हणजे पहिलं उत्तर आहे हो आणि दुसरं उत्तर आहे नाही. आता हो का, त्याचं कारण मी तुम्हाला थोडंसं स्पष्टीकरण आधी देतो. मी या ठिकाणी जर तुम्ही बघाल, शेतकऱ्याने हे सगळी जी पानं आहेत ही साधारणतः चार पाच लाईनीनंतर या ठिकाणी टाकलीत. हा सगळा सिगाटोकाचा प्रॉब्लेम, मेजर पानं जी आहेत ती सिगाटोकाची आहेत. कुठलं पान काढावं आणि कुठलं पान काढू नये याचं जर मी तुम्हाला उत्तर द्यायचं ठरवलं तर बघा, हे पान काढावं आणि हे पान काढू नये. जोपर्यंत फॅक्टरी चालू आहे तोपर्यंत केळीचं पान काढलं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, पान आता हे पान जर तुम्ही या ठिकाणी बघितलं की याचं ह्या पान बऱ्यापैकी फाटलंय, परंतु पान ॲक्टिव्ह आहे. जेव्हा पान ॲक्टिव्ह राहणार नाही तर याचा सिम्पटम जो आहे तो असा असतो, असा म्हणजे जे पान ॲटोमॅटिक इथून खाली झुकलेलं असेल ते पान ॲक्टिव्ह नसणार आहे. आणि असं झाल्यानंतर सुद्धा जेव्हा आपण घड कापतो त्यावेळेस आपण झाड जे आहे ते इथून कट करतो आणि ते झाडाचं खोड तसंच राहू देतो, कारण त्याचा सगळा अंश हा परत पिलला मिळतो, तसंच ह्या पानातला रससुद्धा मिळतो. म्हणून अशा प्रकारचं पान कट करू नका. पण सिगाटोकाचा जर प्रॉब्लेम असेल तर खालची जी पानं आहेत, जी तुम्हाला आता या ठिकाणी शेतकऱ्यांनी काढलेली दिसतात, ही जी ही जी पिवळ्या रंगाची काळे डाग जे पडलेले आहेत हे सिगाटोकाची लक्षणं आहेत. किंवा या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे हे पानं तुम्ही कट केलेले चालतील ज्याच्यावर सिगाटोकाची लक्षणं आहेत. आता पुढचा मुद्दा, हे काढले या ठिकाणी सिगाटोकाचे स्पोर म्हणजे बुरशीचे अंश ह्या पानांमध्ये आहेत, तर याच्यावर बुरशीनाशकाची फवारणी झाली पाहिजे किंवा याच्यावर तुम्ही डिकम्पोजिंग प्लस बुरशीनाशक म्हणजे डिकम्पो आणि एक साप पावडर साधं घेतलं तरीसुद्धा चालेल, त्याच्यावर फवारणी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, आता हे जे झाड उघडं झालेलं आहे या झाडावर सुद्धा, कारण खालून सिगाटोका जो आहे किंवा करपा जो आहे हा खालच्या पानापासून वरती पसरतो, तर ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये अतिशय बेस्ट म्हणजे एक टक्का बोर्डोची फवारणी केली पाहिजे किंवा याच्यावर साप पावडर जरी घेतलं किंवा ब्ल्यू कॉपर घेतलं किंवा कॉपर सल्फेट घेतलं, ब्ल्यू कॉपर पन्नास ग्राम किंवा कुप्रोफिक्स घेतलं तर पन्नास ग्राम, त्याच्यामध्ये स्टिकर, याची बुंध्यापासून जमिनीपासून तर वरपर्यंत फवारणी करून घ्यावी, जेणेकरून सिगाटोकाला आपल्याला कंट्रोल करता येईल. तर पानं काढावी की नाही काढावी याचं उत्तर आहे हो काढावी आणि याचं उत्तर आहे नाही काढावी. दोघांचं कारण मी या ठिकाणी स्पष्टीकरण केलेलं आहे. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर कमेंट्स नक्की करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.